आदिवासी आश्रमशाळा संस्था चालकांची राजे शिवाजी हायस्कूल येथे बैठक संपन्न. याबाबत वृत्त असे की अनुदानित आदिवासी आश्रमशाळा संस्था चालकांची राजे शिवाजी येथे लोकसभा उमेदवार हिना गावित यांना निवडून देण्याचा निर्धार संदर्भात बैठक संपन्न. याबाबत वृत्त असे की अनुदानित आदिवासी आश्रमशाळा संस्था संघटना व नामांकित शाळांच्या संस्था चालकांची बैठक आज सकाळी अकरा वाजता राजे शिवाजी विद्यालय नंदुरबार येथील सभागृहात घेण्यात आली. या बैठकीला धुळे व नंदुरबार जिल्ह्याच्या अनुदानित आदिवासी आश्रमशाळा संस्था चालक संघटनेचे अध्यक्ष पोपटराव सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली सदर बैठक घेण्यात आली. यावेळी हिनाताई गावित यांना लोकसभेच्या उमेदवारीतून मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याचा निर्धार या बैठकीतून करण्यात आला. हिनाताई गावित या निवडून तर येतील, परंतु त्यांना मोठ्या मताधिक्याने कसं निवडून आणता येईल यासाठी आपण सर्वांनी प्रयत्नशील राहावे व आपल्या जवळच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना देखील शिक्षण संचालकच्या माध्यमातून आपण आव्हान करावे असे देखील या ठिकाणी आपल्या मनोगतातून अनेक मान्यवरांनी सांगितले. तर मोठ्या मताधिक्याने कसे हिना गावित यांना निवडून आणता येईल असे प्रयत्न या माध्यमातून करावेत असे आव्हान या ठिकाणी करण्यात आले. तर यावेळेस मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी देखील कोणत्याही गट तट न ठेवता प्रत्येक संस्था चालकाला, प्रत्येक माणसाला या ठिकाणी न्याय देण्याची भूमिका त्यांनी बजावली असून हिनाताई गावित यांनी देखील सलग अनेक वेळेस खासदारकी आपली भूषवल्याने या ठिकाणी त्यांना संसद रत्न पुरस्कार देखील मिळाला व उत्कृष्ट काम केल्याने त्यांचा सन्मान देखील या ठिकाणी करण्यात आला असून याच प्रकारे ते पुढे देखील भविष्यात मतदार बंधू भगिनींसाठी कार्य करणार असून त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याचा निर्धार या ठिकाणी या बैठकीतून करण्यात आला. तर यावेळी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, आश्रमशाळेचे संघटनेचे अध्यक्ष पोपटराव सोनवणे, डॉक्टर तुषार रंधे, ॲडव्होकेट संभाजीराव पगारे आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी आपल्या मनोगतातून हिनाताई गावित यांना विजयी करण्याचा ध्यास धरला असून उत्तम असा प्रतिसाद नंदुरबारमधून लोकसभेचे उमेदवार हिना गावित यांना मिळत आहे. या बैठकीत आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, आश्रमशाळा संस्था संघटनेचे धुळे व नंदुरबारचे अध्यक्ष पोपटराव सोनवणे, संस्था संचालक संघटना सरचिटणीस युवराज पाटील, कांतीलाल टाटिया, डॉक्टर शशिकांत वाणी, डॉक्टर तुषार रंधे, संजय जाधव, नागेश पाडवी आदी सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर सर्व संस्था चालक या ठिकाणी आश्रमशाळा व संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर या लोकसभा निवडणुकीत हिना गावित हे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा निर्धार या ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्यांनी घेतला आहे.
संस्था चालक आहेत. तळोदा प्रकल्पात एकवीस आश्रमशाळा असून आठ संस्था चालक आहेत. एका संस्थे व प्रशासक आहेत. धुळे प्रकल्पात चौतीस आश्रमशाळा असून सत्तावीस संस्था चालक आहेत. आता साहेबांच्या काळात म्हणजे जे मागच्या अडीच वर्षाचे आपले कोरोनामध्ये त्या काळात कोणतेच प्रश्न निर्माण झाले नाही, ते प्रश्न सर्वात मोठे महत्वाचे सोडले. सर्वात आनंदाची गोष्ट म्हणजे नंदुरबार आणि तळोदा प्रकल्पात चौथा हप्ता इमारत भाडे काहीच पेंडिंग ठेवलं नाही. सर्व प्रत्येकाच्या खात्यावर अचानक मागच्या बुधवारी सर्वांच्या खात्यावर जमा केले, आपण जमा झालेले आहेत. नंतर आता कोरोना काळात काही ज्या इमारती भाड्या होत्या ते आपण क्लिअर केले, ते या चौथ्या हप्त्याबरोबर दिले गेले. फक्त धुळे प्रकल्पाचे काही बाकी होते ते सुद्धा दहा तारखेपर्यंत त्यांचे रिलीज होणार आहेत पैसे. मी आता त्या पुन्हा विचारलं, ते सुद्धा एक दहा तारखेपर्यंत रिलीज होणार आहे. आणि आदरणीय साहेबांनी शेवटच्या कॅबिनेटमध्ये काही ज्याच्या श्रेणीवाढ होत्या नियमात जे बसल्या, नियमात बसल्या, साहेबांनी कोणता पक्ष पाहिला नाही, कोणता कार्यकर्ता पाहिला नाही. ज्या नियमात बसले, ज्यांचे सातवीमध्ये चाळीस मुलं होते, ज्यांचे दहावीला चाळीस मुलं असतील, त्यांना नियमात बसून साहेबांनी असं पाहिलं नाही हा काँग्रेस पक्षाचा आहे का कोणत्या पक्षाचा असं न पाहता. नमस्कार साहेब. तर सर्व शाळांना मंजुरी देताना कोणताही भेदभाव न करता नंदुरबार आणि धुळे जिल्ह्यातील आणि तळोदा प्रकल्पातील ज्या ज्या शाळांचा श्रेणीवाढीचा प्रस्ताव होते तो सर्व मंजूर झाले. फक्त आश्रम आचारसंहितेनंतर बहुतेक ऑर्डर इश्यू होईल. शेवटचे एक दोन दिवस प्रॉब्लेम आल्यामुळे प्रॉब्लेम प्रॉब्लेम आहे. आणि अत्यंत महत्वाचा हा आनंदाचा.
आपण गावित साहेबांकडे काय फक्त मागायला जातो आणि ते देतात, कधी विचारलं नाही कोणाची पार्टी. ज्या ज्यावेळी आश्रमशाळांच्या संदर्भातले जे काही निर्णय घ्यायचे असतील ते फक्त निर्णय गावित साहेबांच्या काळामध्ये झाले. म्हणजे श्रेणीवाढचा असो, अतिरिक्त तुकडीवाढचे सुद्धा गावित साहेबांनी तेव्हा दिले. म्हणून जे जे काही आहे अनुदानवाढीचा विषय असेल फक्त गावित साहेबांच्या काळामध्ये झाले. आणि म्हणून आपलं पण काही देणं लागतं, म्हणून ही मिटिंग जरी युवराज पाटील साहेब सांगितलं आचारसंहिता, आचारसंहितेमध्ये मिटिंग घेता येतात, निर्णय घेता येत नाही. निर्णय काही घ्यायचे नाही, निर्णय आपल्याला घ्यायचे. आपल्याला ज्यांनी मदत केलेली आहे त्यांना आपल्याकडे असलेल्या संस्थेचा स्टाफ, आपला असलेला संबंधित वर्ग, विशेषतः नंदुरबार मतदारसंघामध्ये आपण हिनाताईंना मदत करावी असं अशी
आहे की संस्था आता महाराष्ट्रामध्ये किती संघटना आहे संस्था चालकाच्या माहित नाही मला, पण नाही काय होतंय, मला अनुभव असा आलाय, साहेब आमच्या संघटनेचं पण ऐकून घ्या.
एकच आहे आता, एकच आहे.
मी विचारत नाही किती संघटना आहे, आलं का ऐकून घ्यायचं. कसं असतंय, आपण ऐकूनच शिकतो. तुम्ही कोण कोणाच्या काही अडचणी असतात, त्यांच्या संस्थेच्या काही अडचणी असतात आणि मुलांच्या, पालकांच्या, संस्थेच्या ह्या ज्या अडचणी असतात त्या अडचणी ऐकून घेतल्यास आपल्यालाही कळतं काय केलं पाहिजे आणि काय नाही. आणि म्हणून माझ्याकडे कोणी मीटिंग मागितली आणि मी दिली नाही असं कधी घडलं नाही. तुमच्या मागच्या आठ दहा वर्षामध्ये जितक्या बैठका झाल्या असतील मला वाटतं त्याच्या कित्येक पटीने बैठका एक दीड वर्षामध्ये झाल्या. मग एक मीटिंग घेतली, एखादी गोष्ट आवडली नाही, दुसरा मीटिंग घेतो आणि तो सांगतो की साहेब हे असं नाही, असं केलं पाहिजे. म्हणून जे काही योग्य असेल, तुम्हाला सोयीचं असेल, तुम्ही संस्था चाल संस्था चालव चालवताना ज्या काही अडचणी असतात त्या अडचणी सुटल्या पाहिजे. दोन्ही तिन्ही गोष्टी आहेत. तुमच्या संस्थेची पण कॅपॅसिटी असली पाहिजे, तुमच्या शिक्षकांची कॅपॅसिटी असली पाहिजे की जेणेकरून विद्यार्थी केंद्रबिंदू आहे, त्या केंद्रबिंदूला धरून आपण व्यवस्थित शिक्षण झालं पाहिजे. काय होतंय की मी मंत्रिमंडळामध्ये खूप ऐकतो की या आदिवासींच्या संस्था अशाच आहेत, तशाच आहेत असं सांगतात. आणि म्हटलं आता सुधारणा झालेल्या आहे, पूर्वी कोणी लक्ष देत नव्हतं म्हणून ठीक आहे, अशा पद्धतीने सातत्यानं सांगत असतो. तुम्ही बघितलं असेल. आणि मग कसं असतं, तुमच्या संस्था चालकांचं किंवा संस्थेशी काही लोकांचे भांडणं असतात पुढाऱ्यांची. आणि आजकाल तर असं झालंय आमच्या तिथे अनुदानित शाळा, नामांकित शाळा ह्याचा विषय आला रे आला, एक दोन जण टाकलेलेच असतात. ते सांगतात साहेब हे असे बोगस आहे हो, विद्यार्थी नाही तरी खोटे दाखवतात, शिकवत नाही काय नाही असं म्हणून. मग त्याच्या माध्यम डिपार्टमेंटच्या दृष्टिकोनातून आपण निश्चितपणे ते करण्याचं काम केलेलं आहे. आणि तुम्हाला निश्चितच माझा आणि माझ्या मागच्या मंत्र्याचा बी अनुभव तुम्हाला आला असेल की कशा पद्धतीने काम झालं किंवा कशा पद्धतीने होत होतं, त्याचाही अनुभव आलेला आहे. आणि असं मागच्या मंत्र्याचा माझा याची तुलना करून आज त्या बैठकीच्या निमित्तानं तोच विषय आहे की आपल्याला ही तुलना करता आली पाहिजे. आणि तुम्ही संस्था चालक असल्यामुळे तुम्हाला सांगण्याची गरज नाही, वर्षानुवर्ष तुम्ही संस्था चालवताय आणि त्याचा अनुभव निश्चित दांडगा आहे तुम्हाला. आणि त्यामुळे त्या अनुषंगाने सुद्धा आपण विचार करून आपल्याला या ठिकाणी.
भारतीय जनता पार्टीच्या मागे आम्ही आहोतच, पहिल्यापासून आहोत. साहेब जेव्हा अपक्ष म्हणून निवडून आले होते आणि भाजप सेना युतीमध्ये होते तेव्हापासून साहेबांबरोबर आम्ही आहोत.
जरी ते मध्ये मधल्या काळात वेगळ्या पक्षात गेले होते तरी पण त्यांची सहकार्याची भावना सातत्याने राहिलेली आहे. आता आमची जबाबदारी आहे, आम्ही तर भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहोत, कार्यकर्ते आहोत, त्यामुळे हिनाताईंना त्यांना निवडून यावेळी हॅट्रिक साधायची आहे. तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, आपल्या शिक्षक आणि विद्यार्थी जे आहेत यांना आपण कामाला लावून हिनाताईंना हॅट्रिक कशी आपल्याला विजय तर निश्चित मिळणार आहे, पण मगाशी यांनी सांगितलं, पाडवींनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला मताधिक्य वाढवायचं आहे. आमच्या खास करून आबा आपल्या तालुक्यामध्ये आपण डेफिसिटमध्ये आहोत आणि त्यामुळे आपल्या तालुक्यामध्ये आपल्याला लीड द्यायची. त्यावेळी काल गणेशपूरला परवा सभा झाली, मी सांगितलं त्या ठिकाणी, कारण आता सगळे गट गट आमचे आता भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले आहेत आणि त्यामुळे आता आम्हाला खास करून मला साक्री तालुक्याविषयी बोलायचं आहे. साक्री तालुक्यामध्ये आम्हाला मताधिक्य वाढवून द्यायचे आहे, डेफिसिट आम्हाला भरून काढायचे आहे.